नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. बातमी आहे वाशी शहरामधून. प्राध्यापक डॉक्टर माजी आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री वाशी भूम परांड्याचे विद्यमान आमदार तानाजीराव सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली वाशी भूम परांडा मतदारसंघात साखर वाटप करण्यात आली. उपस्थित मान्यवर भैरवनाथ शुगर वर्कचे संचालक केशव सावंत, युवा जिल्हाध्यक्ष बाळासाहेब मांगले, संघटक तथा नगरसेवक शिवहार स्वामी, गटनेते नागजीबापू नाईकवाडे, वाशी तालुका प्रमुख सत्यवान गपाट, अध्यक्ष प्रकाश शेटे, युवराज भैया येडे, हर्षल उंद्रे, संग्राम बनसोडे, तमाम शिवसैनिक उपस्थित होते. पब्लिक सिटी न्यूज प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, वाशी, धाराशिव.
नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आज आपलं स्वागत आहे. आज डॉक्टर प्राध्यापक तानाजीराव सावंत साहेब यांच्या नेतृत्वाखाली वाशी भूम परांडा मतदारसंघामध्ये साखर वाटप करण्याचा कार्यक्रम चालू आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. एक शिवसेनेचे युवा नेते आहेत. सर, नाव काय आपलं?
युवासेना जिल्हा प्रमुख बाळासाहेब मानले. महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री तथा भूमपरंडावाशीचे विद्यमान आमदार सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब यांच्या सूचनेप्रमाणे सालाबादप्रमाणे जवळपास मला वाटतं हे 8वं ते 9वं वर्ष असेल की प्रत्येक कुटुंबाला दीपावली शिधाधारकाला 5 किलो साखरेचा आपण वाटप करतो. या 5 किलो साखर वाटपामध्ये जवळपास या पंडावाशी या 240 मतदारसंघामध्ये एकूण 1,05,000 बॅग आपण या ठिकाणी पॅकिंग करून त्या त्या गावामध्ये आपल्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून दुजाभाव न करा प्रत्येक कुटुंबापर्यंत साखर पोहोचवण्याचं नियोजन करत आहोत. गेली 5 दिवस, आज हा 6वा दिवस आहे. आपल्या भैरवनाथ शिवशक्ती साखर कारखाना वाशी या ठिकाणी या साखर पॅकिंगचं नियोजन आम्ही आमचे सर्व पदाधिकारी, आमच्या सर्व महिला आघाडीच्या कार्यकर्त्या, शिवसेनेचे कार्यकर्ते अगदी मेहनत करून घेत आहोत. कारण प्रत्येक कुटुंबापर्यंत, मग तो कुठल्याही जातीचा असो, कुठल्याही धर्माचा असो, कुठल्याही पक्षाचा असो, आज निवडून येईपर्यंत फक्त तो विरोधक असतो किंवा पक्ष आमचा कार्यकर्ता असतो, परंतु निवडून आल्यानंतर सर्व समाज हा माझा आहे या धारणेतून सन्माननीय तानाजीराव सावंत साहेबांनी सांगितलेलं आहे, एकही कुटुंब साखरेपासून वंचित राहिलं नाही पाहिजे. विरोधक जरी आपल्या बाजूने आला, आपल्याकडे साखर घ्यायला आला, त्याला दुखवू नका. प्रत्येक कुटुंबात आपली साखर पोचली पाहिजे. प्रत्येक कुटुंब हे माझं कुटुंब आहे या भावनेतून सावंत साहेबांनी हे नियोजन केलेलं आहे आणि त्याच्या नियोजनातून आज वाशी तालुक्याची पूर्ण साखर वाटप झालेली आहे. भूम तालुका निम्मेपेक्षा जास्त झालेला आहे आणि येत्या 2 दिवसामध्ये संपूर्ण परांडा तालुक्याला आपण हे साखर पोच करतोय. दीपावलीच्या पूर्वीच पूर्ण गावामध्ये ही साखर पोहोचवण्याचं नियोजन आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून, कार्यकर्त्याच्या माध्यमातून सावंत साहेबांच्या सूचनेप्रमाणे सन्माननीय केशव साहेब.
नाव तुमचं?
मी भूम तालुका पिंपरस गाव, माजी जिल्हा परिषद मेंबर दत्ता गायकवाड. आपले साहेब दरवर्षी आज 10 ते 15 वर्षे झालं साखर वाटप करते दर दिवाळीला. तर असा दानसूर माणूस आम्हाला भूम परांडा वाशीमध्ये असा माणूस कधी भेटलेला नव्हता. उलट साहेबाची साखर ही विरोधकार सुद्धा घेऊन जाते तर खाते ती. तर साहेब आम्हाला एक विठ्ठलाप्रमाणे आज आम्हाला सगळ्या कार्यकर्त्याला व शिवसेनेच्या सगळ्या कार्यकर्त्याला किंवा साहेब विठ्ठलच आहेत म्हणून आम्ही त्यांच्या दर्शनाला कधी बी पोहोचू शकतो आणि त्यांचं दर्शन मिळू शकतं. तसं गोरगरीब जनता साहेबावर खुश आहे. दरवर्षी 5 किलोची बॅग साहेब त्यांच्या घरोघर पोहोच करतात आणि कुणाच्या दुखणं बाहणं जरी असलं तरी भरपूर मदत करतात. दवाखान्याची असली तरी भरपूर मदत करतात. असा आमदार माजी आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत साहेब असेच तुम्हाला भरपूर शुभेच्छा सगळ्या जनतेच्या. असेच तुम्ही 10-20 वर्षे आमदार.